मधल्या वेळेत खाण्यासाठी उपलब्ध साहित्यात काय बनवून ठेवायचे हा प्रश्न माझ्याप्रमाणेच तुम्हालाही पडत असेल ना, नाही का? त्यामुळेच आजची आपली रेसिपी आहे क्रिस्पी, भरपूर लेयर्स असलेली खारीसारखी खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत तिखट शंकरपाळी आणि तीही मैद्याची नाही तर गव्हाच्या पिठापासून. चहासोबत खायला, मुलांना स्नॅक्स म्हणून द्यायला, प्रवासात नेण्यासाठी, मुले हॉस्टेलला असतील, बाहेर देशात जाणार असतील, अशा विविध कारणांसाठी काहीतरी वेगळे लागतेच आणि हे भरपूर दिवस टिकतेही. हवाबंद डब्यात एक ते दोन महिनाभर आहे तशीच राहतात. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तुमचे redchillilifestyle या चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत करते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे तीन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ घेताना आपल्याला कोंडा गाळून घ्यायचा नाही आहे, त्यामध्ये आपण थोड्या प्रमाणातही मैदा मिक्स करणार नाही आहोत. आहे तसं पीठ आपण घेणार आहोत. इथे रवा टाकण्याचीही गरज नाही, इतके क्रिस्पी आपले शंकरपाळे होतात. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे आणि एक चमचा ओवा टाकलेला आहे. त्यानंतर तीन चमचे चिली फ्लेक्स मी इथे टाकणार आहेत. चिली फ्लेक्स तुम्ही कमी जास्त करू शकतात, मुलं छोटे मुलांना देणार असाल तर अवॉइडसुद्धा करू शकतात. त्यानंतर मी इथे दोन चमचे कसुरी मेथी टाकणार आहे आणि त्यानंतर पाव चमचा हळद टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचे आहे. इथे मी एक चमचा मीठ टाकलेला आहे. हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसवर एकीकडे मी दीड पळी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याचं आपल्याला ह्या पिठामध्ये मोहन टाकायचं आहे. दीड पळी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे मी आणि पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चमच्याने हे सर्व पीठ हलवून घ्यायचं आहे. सर्व तेल पिठाला लागले पाहिजे ह्या पद्धतीने.
तेल टाकल्या टाकले पीठ खूप गरम लागतं, त्यामुळे आपण असं चमच्याच्या साहाय्याने प्रथम मिक्स करून घेणार आहोत. थोडं थंड झाल्यानंतर आपण ते हाताने मिक्स करणार आहोत आणि सर्व तेल पिठाला चोळून घेणार आहोत. जोपर्यंत पिठाची गोळी बनत नाही तोपर्यंत आपण ते मिक्स करून घेणार आहोत. याचा अर्थ आपलं मोहन छान बसलेलं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सर्व पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकून घट्ट गोळा करून घेणार आहोत. इथे आपण पाणी साधं साधंच वापरणार आहोत, कुठेही गरम वगैरे पाणी करून घ्यायचं नाही आहे. तर इथे मी दोनशे दहा एम एल पाणी टाकलेलं आहे, तरीसुद्धा पाणी थोडं थोडं करूनच आपल्याला टाकायचं आहे आणि घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. गोळा करताना अजिबात सैलसर असा मळायचा नाही आहे, घट्टसर असाच गोळा करायचा आहे. त्यानंतर तेल टाकून आपल्याला पुन्हा मऊसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि पाच ते दहा मिनिट झाकून ठेवायचा आहे. आता इथे पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. शंकरपाळी खारी होण्यासाठी इथे पीठ जितकं मुरेल तितके शंकरपाळे छान होतील. शंकरपाळ्यांना लेयर्स पडण्यासाठी कशा पद्धतीने लाटायचे ते आता आपण बघूया. इथे सर्वप्रथम मी सर्व पिठाचे दोन एकसारखे भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा या एक भागाचे मी चार समान भाग करून घेतलेले आहेत, चार समान गोळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक गोळा घेऊन आपल्याला त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. थोडे मीडियम साईजची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि ह्या पद्धतीने जे आपण आठ गोळे केलेले आहेत ते आठही गोळ्यांचे आपण ह्या साईजच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता लाटताना मी कुठेही पे तेलाचा वापर केलेला नाही आहे आणि कुठेही पिठाचा वापर केलेला नाही. या अर्थी आपलं पीठ एकदम छान भिजलेलं आहे. जर तुमचं पीठ पोळपाटाला चिटकत असेल तर त्या अर्थी पीठ सैल झालेलं आहे असं समजावं. त्यामध्ये तुम्ही थोडं पीठ मिक्स करून परत छान सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने मी सर्व एकसारख्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण एक पोळी घेऊन त्यावरती तेल लावून घेणार आहोत. तेल आपल्याला सगळीकडून काठोकाठ पूर्ण लावून घ्यायचं आहे. सगळीकडे स्प्रेड होईल अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर कोरडं पीठ आपल्याला त्यावरती भुरभुरायचं आहे, गव्हाचंच पीठ.
त्यानंतर दुसरी पोळी आपल्या आपल्याला त्यावरती लेअर टाकायची आहे. त्यानंतर हीच प्रोसेस आपल्याला पुन्हा करायची आहे. पुन्हा आपण तेल लावून घेणार आहोत ह्या पोळीवरती. सर्व बाजूनी काठोकाठ काठापर्यंत सर्वीकडे तेल लावून घेणार आहोत आपण. त्यानंतर पुन्हा वरतून कोरडं पीठ आपल्याला भुरभुरायचं आहे. त्यानंतर पुन्हा तिसरी लेअर आपण देणार आहोत. त्यावरती ही सेम प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही कितीही लेयर्स देऊ शकतात, जेवढे तुम्ही लाटू शकता तेवढी तुम्ही लेयर्स करू शकता. इथे मी चार पोळ्या एकावर एक ठेवून लेयर्स करून घेतलेले आहेत. आता मी हे सर्व लेयर्स लावल्यानंतर लाटून घेणार आहोत. इथे मी आता ही पोळी लाटताना परत परातीचा वापर करणार आहे. परातीवर लाटायला घेणार आहे, जेणेकरून एकाच वेळेस मोठी पोळी लाटली जाईल आणि एकाच वेळेस भरपूर असे शंकरपाळे तयार होतील. ह्या पद्धतीने आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ तयार झालं पाहिजे. मेन तीच गोष्ट आहे. पोळपाटाला पण कुठेही पीठ चिटकत नाही आहे आणि आता परात घेतली आहे, स्टीलच्या भांड्यालाही कुठेही पीठ चिटकत नाही आहे. आता त्यापुढे आपण शंकरपाळ्याचा आकार देऊन कापून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हवा तसा आकार देऊ शकता. तुम्ही गोल पापडीसारखेही कापू शकता, डबीच्या झाकणानेही कापू शकता, शंकरपाळीच्या आकाराचेही कापू शकता, चौकोनही कापू शकता. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. हे सर्व कापून झाल्यानंतर आपल्याला एका पेपरवरती झाकण ठेवून सर्व शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. सर्व शंकरपाळे तयार होईपर्यंत पहिले शंकरपाळी आपल्याला उघडे ठेवायचे नाही आहेत. त्यासाठी आपल्याला सर्व शंकरपाळे कापून झाल्यानंतर सर्व वेगवेगळे करून पेपरवरती झाकून ठेवायचे आहेत. इथे मी आता सर्व शंकरपाळे तयार करून घेत आहे.
आता इथे मी शंकरपाळे तळत आहेत. भरपूर असे शंकरपाळे माझे तळून झालेले आहेत. स्टार्टिंगचा व्हिडिओ स्किप झाल्यामुळे एंडिंगचा व्हिडिओच फक्त एडिट झाला आहे. इथे आता मीडियम फ्लेमवरती आपण सर्व शंकरपाळे तळून घेणार आहोत. कुठेही हाय फ्लेम करायची नाही आपल्याला. हाय फ्लेमवरती जर तळले तर बाहेरून कडक होतील आणि आतून नरम राहतील, त्यामुळे आपल्याला हे मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत. अशा पद्धतीने शंकरपाळी तुम्ही नक्की करून बघा. घरातील सर्वांना आवडतील, मुलांना आवडतील, ज्येष्ठांना आवडतील. प्रवासात नेण्यासाठीही खूप उत्तम आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून असेच नवनवीन रेसिपीज आणि पारंपरिक पदार्थ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.